ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
आपली जमीन ही आपली काळी आई जमीन आहे जी विकता कामा नये. यातून तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे. तुमच्याकडे जमीन असेल तर उत्पादन घ्याल आणि विकल्यानंतर काय मिळणार तुम्हाला? आणि म्हणून त्यांनाही माझं आव्हान आहे की आपली जमीन आहे, आज पुढे आपल्याला याच्यामधून खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळेल.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्रभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा,
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी,
एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची.